ते मागच्या वेळेस नाही का निघला त्या साईडनं
सरळ जायचं का?
या या मशीन गाडी उभी करा.
ठीक आहे.
लय मोठं आहे त्यासोबत.
कुठे
आहेत ना माणसं त्यासोबत?
दिसतो का?
हो ना. नाही नाही.
बाजूला
याच्यातून याच्यातून धरराज बॅटे आहे का?
हो, नाग नाग.
नाग आहे का?
धामण आहे, धामण.
हा?
हो.
नाग आहे का धामणी?
धामण आहे, धामण.
तुम्ही बाजूला आले. आता बाजूला.
धामण आहे, धामण.
काढावं लागेल.
घ्या ना, घ्या ना. काय
मग तिकडे जायचं ते आणि डबल मध्ये.
हे काय इथंच आहे पाट्यामध्ये.
जागी पाट्याखाली द्या.
हम्म.
हा, हे घ्या, ब- पकडा.
धामी नाही, पण चावल्यावर टाके पडू शकतात.
हो.
केवढा आहे?
त्यांच्या हातून सुटत नाही साप.
धामण.
सापच आहे पण बिनविषारी असतो.
सापच आहे पण धामण नाव आहे.
थोडं पाणी द्या ना गार त्याला, जरा बुडून घेऊ गार पाण्यात. एक बादली भरून द्या, मोठी मोठी बादली भरून द्या भैया. बादली टाकून
उंदीर खाल्लेला आहे ना?
त्यात बसणार नाही. चांगली बादली घ्या.
वाचले ते.
बादली चांगली आहे की त्यात चांगली द्या ना. सगळं शेणाची बादली आहे. चांगली चांगली बादली चांगली बादली द्या ना, असं नको.
असं आमचा जीव असा हे करता म्हणून तर बेजार केलं तुम्हाला इथे फोन लावला.
नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही.
आम्ही लांब होतो त्यामुळे वेळ लागला.
आज जंगलात आठवड्याला चार उंदीर खातो, महिन्याला सोळा खातो. उंदराची एक जोडी आठशे अठ्ठ्याऐंशी पिलांना जन्माला घालते. गुणाकार केला तर एक लाख उंदरांच्या पैदासीवर हा साप नियंत्रण आणतो.
चावते ना लय.
शेतकऱ्यांचा मित्र आहे.
ते काय चावायला
साप जर घरामध्ये निघाला, चादर, गोणपाट, गोणी त्याच्या अंगावर झाकण टाका. गालावर चार उभ्या रेषा असतात, शेपटीवर गुणाकाराच्या फुले असतात. दिसायला नितांत सुंदर साप आहे. फक्त उंदीर आणि उंदीर खातो. बस असे उभे राहा. तुम्ही सगळे शूटिंग मध्ये येत आहे माझ्या. मी- मी पुढे म्हणणार आहे, तुम्ही मागे म्हणायचं एकदम जोश मध्ये. धामण साप बिनविषारी, उंदीर घुशींचा नाश करी.
उंदीर घुशींचा नाश करी.
आता थोडा आवाज वाढतो का बघा, आपला व्हॅल्यूम थोडा वाढतो का? हे शेजाऱ्यांशी भांडण करताना किती भयानक आवाज वाढतो. थोडा चांगल्या कामात पण आवाज वाढवला पाहिजे. धामण साप बिनविषारी, उंदीर घुशींचा नाश करी. पुन्हा एकदा रिपीट. धामन साप बिनविषारी, उंदीर घुशींचा नाश करी. साप चावला असता माणूस मरत नाही, काही धोका होत नाही आणि तो अजिबात चावत नाही.